आश्रम शाळेतील विद्यार्थिनीच्या डोक्यात निघाल्या चक्क अळ्या. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील वारकवाडी येथील सुहास राठोड आश्रम शाळेतील शिक्षकांच्या हलगर्जीपणा उघडकीस आला असून तिसऱ्या वर्गात शिक्षण घेणारी विद्यार्थिनी कुमारी कावेरी गणेश काळबांडे हिच्या डोक्यात चक्क जनावराच्या जखमेतील आळ्या निघतात तशा आळ्या निघाल्या असून यात शिक्षकांचा हलगर्जीपणा दिसून येतो. सदरील विद्यार्थिनीच्या डोक्यात सर्वप्रथम जखमा झाल्या. या जखमेचं रूपांतर चक्क आळ्यामध्ये झालं. त्या आळ्या निघेपर्यंत शाळेतील शिक्षक काय करत होते असा प्रश्न निर्माण झाला असून सध्या या विद्यार्थिनीवर हदगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेडच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. भगवान शेळके, प्रतिनिधी, हदगाव.
मी अधीक्षक गायकवाड हनुमंत स्वामी, सुहास राठोड प्राथमिक आश्रमशाळा वारकवाडी येथे अधीक्षक म्हणून काम करतो. कावेरी गणेश काळबांडे हिने तिला दोन तीन वेळेस आम्ही दवाखान्याला घेऊन गेले, तामशाला प्रायव्हेटमध्ये दिले, सरकारीमध्ये घेऊन गेले आणि आज देखील अ, सरकारी दवाखान्यामधून तिला ट्रीटमेंट केलेली आहे. आमच्याकडे तसे रिपोर्ट आहेत हा. आणि पुन्हा हदगाव रेफर करून आता सिव्हिल सिव्हिल सर्जन नांदेडला आणले. पहिलेच ती थोडं आजारी होती, तिच्या दुःख होती जरा तोंडानं चेहऱ्यानं. आम्ही एक दोन बार तिच्या पालकाला फोन केल्या, बोलून घेतल्या, ट्रीटमेंट केल्या. पुन्हा मग दवाखान्यात घेऊन गेले आम्ही. ते थोडं डोक्यामध्ये केस असल्याने त्यांच्या आईवडिलांना फोन केले. आम्ही केस कापायचा प्रयत्न केला, पण आईवडिलांना विचारलं केस कापाव का, आई नकार दिले, आम्ही केस कापू नका. ते ट्रीटमेंट व्यवस्थित झालं, व्यवस्थित केले आम्ही, परंतु ते केसामुळं ते थोडं चिल्ल्या गेले ते.
कुठं कुठं काय झालं?
याच्यात तुझ्या तोंडावर पहिलंच ॲडमिशन देतात, तिच्या तोंडावर चेहऱ्यावर डाग होते, अं, ते ट्रीटमेंट केली आम्ही. काय नाही सर, दवाखान्याला आणल्या, थोडं चांगली आहे परिस्थिती होईल. रेफर केलं हदगाववर. मुलीची तब्येत चांगली आहे.
अ, कावेरी काळबांडे अ, आठ वर्षाची मुलगी होती आणि तिच्या आईवडिलांनी तिला घेऊन आले होते आमच्याकडे. तिच्याकडे तिच्या डोक्यावरती असे छोटे छोटे फोड आलेले होते आणि ते फोड बहुतेक ट्रीटमेंट न घेतल्यामुळं त्याच्यामध्ये पूर्ण पस जमा झालं होतं आणि पस कलेक्शनमुळे त्याच्यामध्ये आळ्या आळ्या जमा झाल्या होत्या. आमच्याकडे आलं तेव्हा आम्ही पेशंटच्या आळ्या अगोदर काढल्या, पण तरी पेशंटच्या आतमध्ये खूप डीपमध्ये आळ्या असल्यामुळे पेशंट काही लवकर अँटीबायोटिक देऊन पण तिच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट नाही वाटली. त्यामुळे आम्ही तिला अ, नांदेड जी एम सीला रेफर केलं.